नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. लाडू तयार करण्यासाठी आपण काही साहित्य भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक कढई लो फ्लेमवरती गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता 1 टेबलस्पून इतकी खसखस व्यवस्थित एखादा 2 मिनिटांसाठी परतवून घेतली आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून इतके पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहे, ते देखील आपल्याला साधारण एखाद्या 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे ही तीळ तडतडायला लागली की ही तीळ भाजून झाली आहे असे समजायचे. आता ही तीळ देखील आपल्याला ज्या प्लेटमध्ये आपण खसखस काढली आहे त्याच प्लेटमध्ये काढून व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये लो फ्लेमवरती 2 कप इतका खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. हा खूप जास्त देखील तांबूस आपल्याला करून घ्यायचा नाहीये, अगदी हलकासा असा रंग याला आला की आपल्याला हा खोबऱ्याचा किस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे अगदी हलकासा असा तांबूस रंग याला आलेला आहे. आता याला आपण एका प्लेटवरती काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा 2 टेबलस्पून इतका खोबऱ्याचा किस, 2 टेबलस्पून इतके बारीक कापून घेतलेले बदाम आणि 1 टेबलस्पून इतका बारीक कापून घेतलेला पिस्ता आपल्याला अगदी हलकासा एखाद्या 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. याला खूप जास्त परतवायचं नाहीये, कारण आपण हे गार्निशसाठी वापरणार आहे तीनही साहित्य. त्याला अगदी हलकसं आपण भाजून घेणार आहे. आता हे व्यवस्थित भाजून झालेले आहे, कारण याचा अगदी हलकासा असा रंग बदलला आहे. याला देखील आपण एका प्लेटवरती काढून घेऊया. आता पुन्हा एकदा त्याच पॅनमध्ये लो फ्लेमवरती आपल्याला 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप गरम करून घ्यायचंय. या तुपामध्ये आपल्याला थोडा थोडा करून पाव कप इतका खायचा डिंक तळून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व डिंक एकदाच नाही घालायचा आहे तळण्यासाठी, अगदी थोडा थोडा करूनच डिंक घालायचा आहे. हा डिंकामधला तांबूसपणा जो आहे तो नाहीसा होऊन छान पांढरा शुभ्र असा पॉपकॉर्न सारखा हा डिंक फुलतो. बघा अशा प्रकारे डिंक अशा प्रकारे व्यवस्थित फुलला की तो आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पुन्हा आता राहिलेला जो डिंक आहे तो अशाच प्रकारे तळून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी आता हा राहिलेला डिंक देखील तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सारा हा डिंक फुललेला आहे. याला देखील आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप आपल्याला लो फ्लेमवरती गरम करायला ठेवायचंय. यामध्ये आता 20 ते 22 इतके बदाम, 4 ते 5 इतके अक्रोड आणि 20 ते 22 इतके काजू घालून घ्यायचे आहे. साधारण 1 कप इतकं आपल्याला हे ड्रायफ्रूट वापरायचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा ड्रायफ्रूट याच्यामध्ये वापरू शकता. हे हलका तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला याच्यात परतवून घ्यायचंय. हे व्यवस्थित परतवून झालंय. मी आता याला एका प्लेटवरती काढून घेतलंय. त्यानंतर ड्रायफ्रूट तळून झाल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकी खारीक पावडर घालून घ्यायची आहे आणि याला देखील अगदी हलका एखाद्या 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचंय.
आजकाल मार्केटमध्ये ही खारीक पावडर अगदी सहजतेने उपलब्ध होते, पण जर तुम्हाला ही खारीक पावडर उपलब्ध नाही झाली तर ही घरच्या घरी कशा प्रकारे तयार करायची त्याची देखील रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. कारण मला देखील ही खारीक पावडर उपलब्ध न झाल्यामुळे मी ही खारीक पावडर घरी तयार केलेली आहे. खारीक पावडर तयार करण्यासाठी मी इथे खारीक घेतलेली आहे. ही हलक्या भुऱ्या रंगाची अशी खारीक घ्यायची आहे, आपल्याला इथे लाल खारीक वापरायची नाही आहे. या खारीक मधल्या बिया मी बाजूला काढून घेतलेल्या आहे आणि खारकेचे अशा प्रकारे अर्धे खाप करून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कडक ऊन पडत असेल तर तुम्ही हे उन्हात देखील एखादा 2 घंट्यासाठी ठेवू शकता, पण जर तुमच्याकडे कडक ऊन नसेल तर तुम्ही काय करायचे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगते. थंडीच्या दिवसामध्ये सहसा खारीक ही नरमच असते, त्यामुळे आपल्याला ही छान व्यवस्थित कडक करण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये जी आपण खाप करून घेतलेली खारीक आहे ती घातलेली आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं साजूक तूप घालून याला लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटांसाठी भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये याला पुन्हा काढून घेतलेला आहे. ह्या खारीकचे तुकडे जे आहे ते थोडेसे गरम असतानाच आपल्याला याचे थोडे बारीक असे काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे मिक्सरला वाटण्यासाठी अगदी सोपे जाईल. याचे अशा प्रकारे छान बारीक काप करून घेतल्यानंतर याला एकदा थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित कडक होतात. त्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पल्स देऊन देऊन बारीक अशी पूड तयार करायची आहे. जर वाटते वेळेस तुम्हाला जर वाटलं की याची पूड तयार होत नाहीये आणि हे थोडेसे नरम झाले तर याला पुन्हा एकदा थोडंसं गरम करून थंड करून घ्यायचंय आणि नंतर वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी राहिलेल्या खारकेची देखील पावडर करून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे आपली ही खारीक पावडर जी आहे ती देखील इथे भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकत असाल याला ब्राऊन असा रंग आलेला आहे. खारीक पावडर जी आहे ती खूप जास्त देखील भाजायची नाहीये, नाहीतर त्याचा रंग जो आहे तो खूप जास्त डार्क होतो. भाजून झालेली खारीक पावडर देखील मी एका प्लेटवरती काढून घेतलेली आहे. आता लाडूसाठी लागणारे जे साहित्य आहे ते सर्व भाजून थंड करून झालेले आहे. आता सुरुवातीला आपण जी खसखस आणि तीळ भाजून घेतलेली आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स देऊन देऊन छान बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे खूप जास्त देखील याला मिक्सरला फिरवायचे नाहीये, नाहीतर याच्यामधून तेल रिलीज होऊ शकतं. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो तळून घेतलेला डिंका आहे तो देखील मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही या डिंकाला हाताने किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने क्रश करून जरी वापरलं तरी देखील चालेल. आता पुन्हा एकदा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट आहे ते पल्स देऊन देऊन मिक्सरला छान बारीक अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मुळात हे तेल रिलीज करणारे ड्रायफ्रूट आहे आणि आपण हे तुपात तळले आहे, त्यामुळे याच्या छान अशी बारीक अशी पेस्ट तयार होते. यामुळे आपल्या लाडूला बाइंडिंग देखील खूप चांगली येते. या ड्रायफ्रूट व्यतिरिक्त आपण आपल्या लाडूमध्ये बाइंडिंग येण्यासाठी अशा प्रकारे 1.5 कप इतका चिकीचा गूळ वापरणार आहे. तुम्हाला जर गोडाचे प्रमाण कमी हवे असेल तर तुम्ही इथे 1.25 कप इतका चिकीचा गूळ वापरला तरी देखील चालेल. लाडू तयार करण्यासाठी आपल्याला चिकीचा गूळ किंवा अशा प्रकारे चिकट स्वरूपाचाच गूळ वापरायचा आहे. कुठल्याही प्रकारची गुळाची पावडर किंवा भुसभुशीत असा गूळ वापरायचा नाही आहे.
त्यानंतर इथे मी भाजून घेतलेले जे खोबऱ्याचा किस आहे तो अर्धा किस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्याच खोबऱ्याच्या किसामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे त्यातील अर्धा गूळ घालून घ्यायचा आहे आणि याला देखील मिक्सरला पल्स देऊन देऊन व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खोबरा आणि गुळाचं जे वाटून झालेलं मिश्रण आहे ते देखील आपल्याला या ताटामध्येच काढून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे हे खोबरं आणि गुळाचं मिश्रण व्यवस्थित वाटून झालेलं आहे. पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला खोबऱ्याचा किस आणि गूळ मी घालून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा टीस्पून इतकी विलायची पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा याला देखील पल्स देऊन देऊन छान बारीक असे वाटून घ्यायचे आहे आणि वाटलेलं सारण देखील आपल्याला याच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेली खारीक पावडर देखील मी याच ताटामध्ये काढून घेते आहे. पण जर तुम्ही भाजून घेतलेली खारीक पावडरमध्ये लहान लहान गोळे तयार झाले असतील तर तुम्ही ही खारीक पावडर मिक्सरला एखादा दोन पल्स देऊन फिरवून घेऊ शकता, म्हणजे ही व्यवस्थित बारीक होऊन जाईल. आता या सर्व साहित्यामध्ये आपण जे भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस, बदाम आणि पिस्ता होतं ते देखील घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं चोळून सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. लाडूचे सर्व साहित्य व्यवस्थित चोळून एकत्र केल्यानंतर याचे लगेचच लाडू तयार करायला घ्यायचे आहे. तुम्ही तयार केलेल्या मिश्रणाचे जर लाडू वळता आले नाही तर याच्यामध्ये साधारण एखादा 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप वितळवून टाकायचं आहे. तूप वितळवून घातल्यामुळे लाडूच्या मिश्रणाला आणखी थोडीशी अशी बाइंडिंग येईल आणि त्याचे तुम्ही सहजच लाडू वळू शकाल. या इथे तुम्ही बघू शकता आपण जे घेतलेलं प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये अगदी सहजच मी हे लाडू वळू शकत आहे. हे लाडू वळता येण्यासाठी मी कुठेही जास्तीचं तूप वगैरे वापरलेलं नाही आहे. तूप घातल्यानंतरही जर तुमच्या लाडूच्या मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग येत नसेल तर या लाडूच्या मिश्रणातील थोडंसं मिश्रण दोन्ही हाताच्या मध्ये व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे या लाडूच्या मिश्रणातील जे तूप घातलेलं आहे ते वितळेल आणि त्यामुळे लाडूच्या मिश्रणाला व्यवस्थित एक बाइंडिंग येईल आणि थोडं थोडं मिश्रण अशा प्रकारे चोळूनही तुम्ही याचे लाडू व्यवस्थित वळू शकता. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत देखील हे मिश्रणाला व्यवस्थित अशी बाइंडिंग राहते आणि तुम्ही याचे लाडू अगदी सहज वळू शकता. मिश्रण कितीही थंड झाले तरी देखील याचे लाडू भुसभुशीत असे होत नाही. तयार सर्व मिश्रणाचे मी अशा प्रकारे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता की
सर्वात पहिले आपण लाडूसाठी लागणारं साहित्य व त्याचे प्रमाण बघूया. हे प्रमाण तुम्ही घरातील कुठल्याही एकाच वाटीने मापून घ्यायचे आहे. मी 2 वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. मी ही घरी बनवलेली आहे. खारकेतील बिया काढून मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तुम्ही विकतची जरी वापरली पावडर तरी देखील चालेल. लाल किंवा पिवळी पावडर दोन्हीपैकी कुठलीही वापरू शकता तुम्ही. त्यानंतर 2 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. याचे देखील साल काढून याला किसून घेतलेलं आहे.
त्यानंतर मी 1 वाटी बदाम घेतलेली आहे, 1 वाटी काजू घेतलेले आहे, त्यानंतर 2 वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1/3 डिंक घेतलेला आहे. हा खायचा डिंक आहे, मार्केटमध्ये सहजच अवेलेबल होतो. त्यानंतर अर्धी वाटी इतकं मी पिस्ता घेतलेला आहे, हा साधा पिस्ता आहे, खारा नाही. त्यानंतर 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपण जसं जसं लागेल त्याप्रमाणे आपण घेणार आहे. या लाडूसाठी लागणारं जे प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली देखील दिलेलं आहे, तुम्ही तेथून देखील बघू शकता. त्याचबरोबर हे प्रमाण मोजताना मी कुठेही दाबून प्रमाण वाटीमध्ये भरलेलं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मोजलेलं आहे. आता बदाम, काजू आणि पिस्ता हे तिन्ही साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला खूप जास्त बारीक नाही करायचं आहे, ज्याप्रमाणे आपलं शेंगदाण्याचं कूट तयार करतो आपण त्याप्रमाणेच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा, मी हे तिन्ही साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे आणि अगदी पल्स देऊन देऊन आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायची नाही, याची थोडक्यात भरड करून घ्यायची आपल्याला. बघा, अशा प्रकारे मी खूप जास्त बारीक नाही वाटलेलं आहे हे, तुम्ही देखील अशाच प्रकारे वाटून घ्या. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे मंद आचेवरती. यामध्ये मी 2 टीस्पून इतकं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. यावरती आपण आपला डिंक थोडासा भाजून घेणार आहे. बघा, हळूहळू आपला डिंक जो आहे तो फुलायला लागलेला आहे. ज्याप्रमाणे आपला नायलॉनचा साबुदाणा फुलतो त्याचप्रमाणे हा फुलायला लागलेला आहे. आता इथे डिंक छान भाजून झालेला आहे. याला एका प्लेटवरती काढून छान थंड करून घेते आहे मी. त्यानंतर पुन्हा एकदा कढईमध्ये 3 टीस्पून इतकं साजूक तूप घालून घेते आहे. हे तुपाचं प्रमाण तुम्ही घेतलेल्या साहित्यानुसार थोडं कमी जास्त होऊ शकतं. यामध्ये मी आता खारीक पावडर घालून घेते आहे. पूर्ण खारीक पावडर घालते आहे मी. तुम्ही हे प्रमाण जर जास्त घेतलेलं असेल तर तुम्ही 2 भागामध्ये देखील याला भाजून घेऊ शकता. मला इथे थोडं तुपाचं प्रमाण थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे मी आता याच्यामध्ये 1 ते 2 टीस्पून इतकं साजूक तूप पुन्हा घालते आहे. ही खारीक छान सुगंध दरवळेपर्यंत आणि खमंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि ही पूर्ण खारीक मंद आचेवरतीच भाजायची आहे. थोडक्यात आपल्याला पूर्ण साहित्य हे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच बिलकुल मध्यमही करायची नाही आणि फुल देखील करायची नाही आहे. बघा, आता हे छान भाजून झालेलं आहे. याला मी काढून घेते एका प्लेटवरती. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी 3 ते 4 टीस्पून इतकं साजूक तूप घालून घेते आहे. यामध्ये आता आपण किसून घेतलेलं खोबरं घालणार आहे. मी दोन्ही वाटीतील खोबरं घालते आहे. याला देखील आपल्याला मंद आचेवरती छान हलका गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल रंग होईपर्यंत भाजायचं नाही आहे, याचा जास्त कलर चेंज होता कामा नये. बघा, हळूहळू रंग बदलायला लागलेला आहे.
आणि आता हा आपला भाजून तयार झालेला आहे. याला देखील एका प्लेटवरती काढून घेते आहे मी. आता पुन्हा एकदा आपल्याला कढईमध्ये 3 ते 4 टीस्पून इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण बारीक करून घेतलेले जे ड्रायफ्रूट होते, काजू, बदाम आणि पिस्ता, ते यामध्ये घालून घेणार आहे. यामध्ये गरजेनुसार आपण तूप घालून घेणार आहे. या ड्रायफ्रूट पावडरमध्येच आपल्याला तूप जास्त प्रमाणामध्ये वापरायचं आहे. बाकी साहित्यामध्ये आपण गरज भासेल तितकेच घातलेले आहे. यामध्ये मला तूप थोडे कमी वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये तूप थोडे घालून घेते आहे. याला देखील आपल्याला छान सुगंध दरवळेपर्यंत आणि याचा थोडासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे त्याचं टेक्स्चर होईल इथपर्यंत आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बघा, याचा रंग देखील बदललेला आहे आणि छान सुगंध दरवळायला लागलेला आहे. मी आता याला देखील एका प्लेटवरती काढून घेते आहे. आता हा भाजून घेतलेला जो डिंक आहे हा छान थंड झालेला आहे. याला अगदी हाताने जर चुरगळला तर हाताने देखील चुरगळला जातो. तुम्ही हाताने चुरगळू देखील शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला 1 ते 2 पल्स देऊन फिरवून घेतला तरी देखील चालेल. मी मिक्सरच्या भांड्यात घालून याला 1-2 पल्स देऊन फिरवून घेणार आहे. बघा, छान तयार झालेला आहे. याला एका प्लेटवरती काढून घेऊया आपण. आता हे बघा, खारीक, खोबरं, त्याचबरोबर हे ड्रायफ्रूट आणि हा डिंक छान थंड करायला ठेवायचा आहे. आपले हे भाजून झालेलं आहे आता. त्याचबरोबर भाजण्यासाठी जे तूप वापरलं होतं त्यातील पाव वाटी इतकं तूप अजूनही शिल्लक राहिलेलं आहे. हे तूप आपण ज्यावेळेला लाडू वळू त्यावेळेला वापरणार आहे, जर गरज वाटली तर. आणि छान थंड झालं की मगच आपल्याला पिठी साखर यामध्ये घालायची आहे. गरम असताना बिलकुल घालायची नाही आहे. आता हे सर्व साहित्य आपलं छान थंड झालेलं आहे. या थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त अर्ध्या ते 1 तासामध्ये हे छान थंड होऊन जातं. यापेक्षा जास्त वेळासाठी याला थंड होण्यासाठी ठेवायचं देखील नाही आहे. अगदी हलक्या हाताने याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये चोळते आहे त्याप्रमाणेच तुम्हाला देखील चोळून घ्यायचं आहे. तसे केल्याने छान एकत्र होईल हे. आता हे एकत्र केलं आहे मी. यामध्ये मी आता पिठी साखर घालून घेते आहे. थोडे थोडी करूनच आपल्याला पिठी साखर एकत्र करायची, याच्यामध्ये एकदाच सर्व घालायची नाही आहे. मी पहिले 1 वाटी घालून घेतली आहे. याला छान चोळून एकत्र केलं आहे. त्यानंतर आता राहिलेली देखील पिठी साखर घालून घेते आहे आणि व्यवस्थित चोळून एकत्र करून घ्यायचं आहे.
बघा, व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे चोळायचं आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता याचा छान एक लाडू तयार करून बघायचा आहे. जर लाडू वळता आला तर याच्यामध्ये तूप घालण्याची आवश्यकता नाही, पण मला थोडीशी गरज वाटत आहे त्यामुळे मी हे तूप वितळवून घेतलं आहे. जे राहिलेलं तूप होतं आपलं ते त्यामधले आता 2 टीस्पून इतकं साजूक तूप याच्यामध्ये घालून घेते आहे आणि याला पुन्हा एकदा छान चोळून एकत्र करून घेते. एकदा सर्व तूप घालून घ्यायचं नाही आहे, गरज वाटली तर थोडं थोडं तूप घालून याला चोळून बघायचं आहे की लाडू वळता येतो का. बघा, आता हे लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. यामधील आता थोडंसं सारण हातामध्ये घ्यायचं आहे आणि याचा छान लाडू वळवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आणि सहजच लाडू वळला जातो. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याचे लाडू वळून घेऊ शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे तुम्ही लाडू केले तर बिलकुल फसणार नाही. बघा, अगदी सहजच लाडू तयार झालेला आहे. बघा किती छान असा लाडू तयार झालेला आहे. मी पुन्हा एकदा एक लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. बघा, लगेचच हा लाडू तयार होत आहे. बघा किती छान असे लाडू तयार झालेले आहे.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.